Welcome चित्रपटातील अक्षय कुमारची मामी आठवते का तुम्हाला? मुझसे शादी करोगी, जिस देश में गंगा रहता है, welcome या चित्रपटात झळकलेल्या या अभिनेत्रीचं नाव आहे supriya karnik. फार कमी जणांना माहीत असेल की अनेक हिंदी मालिका आणि सिनेमांमध्ये झळकलेल्या सुप्रिया मूळ महाराष्ट्रीय आहेत. मराठमोळ्या असलेल्या सुप्रिया यांचा जन्म मुंबईत झालाय. अभिनेत्री supriya karnik मुंबईतच लहानाच्या मोठ्या झाल्यात. आई वडील आणि दोन मोठ्या बहिणी असं त्यांचं छोटंसं कुटुंब. सुप्रिया यांनी लहान वयातच अनेक लहान सहान कामं केली. मुलांचे ट्युशन घेतले, टायपिस्ट म्हणून काम केलं, शेअर मार्केटमध्ये काम केलं, रिअल इस्टेटमध्येही काम केलं. एवढंच नाही तर कार रिपेअरिंगची कामे देखील त्यांनी केली आहेत. पुढे त्यांनी काही वर्ष सौदी अरेबियाला बुरखा घालून एअर होस्टेसचं काम केलं. मात्र तेथील कामाला कंटाळून त्या पुन्हा भारतात परतल्या. एका मैत्रिणीच्या सल्ल्याने त्यांनी मॉडेलिंगमध्ये नशीब आजमावायचं ठरवलं. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये कानून या मालिकेतून त्यांनी अभिनयात पदार्पण केलं. एकोणीसशे शहाण्णव साली आलेल्या तिसरा डोळा या मराठी मालिकेत त्या अभिनेते रमेश भाटकर यांच्यासोबत झळकल्या होत्या. त्यानंतर अनेक मालिका चित्रपटातून त्यांनी कामं केली. मात्र इतक्या वर्षात अभिनय क्षेत्रात नाव कमवत असतानाच त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात मात्र अनेक चढउतारांना त्यांना सामोरं जावं लागलं. दोन हजार बारा मध्ये त्यांच्या आयुष्यात अशी काही घटना घडली की ज्यामुळे त्यांचं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं. दैनिक भास्करनं दिलेल्या एका बातमीनुसार supriya karnik Laxmikant Naidu नावाच्या व्यक्तीच्या प्रेमात पडल्या होत्या. एकोणतीस मार्च दोन हजार बारा रोजी या दोघांनी लग्न देखील केलं होतं. मात्र लग्नाच्या दहा दिवसातच त्यांचा पती घरातून गायब झाला. इतकंच नव्हे तर जाताना तो घरातून पस्तीस हजार रुपये देखील घेऊन गेला असा दावा सुप्रिया यांनी नंतर केला होता. घडलेला हा प्रकार पाहून सुप्रिया यांनी पोलिसात धाव घेतली. धक्कादायक म्हणजे नायडू यांच्या कुटुंबियांनी त्यांचं लग्न मान्य केलं नाही. अशावेळी सुप्रिया यांनी लग्नाचे पुरावे देखील पोलिसात सादर केले होते. सुप्रिया यांचा पती अनेक दिवस गायब होता. एका मुलाखतीत बोलताना सुप्रिया म्हणाल्या, मी अनेक वेळा प्रेमात पडले, पण प्रेमात अनेकदा माझी फसवणूकच झाली. ज्यांनी माझी फसवणूक केली त्या व्यक्तीला चोप देऊन लोळवलं होतं. शिवाय पुन्हा असं कोणत्या मुलीसोबत करशील तर याद राख अशी धमकी देखील दिली होती. supriya karnik आजही सिंगल आहेत. त्यानंतर लग्नाचा विषयच त्यांनी बाजूला केला. या घटनेनंतर सुप्रिया आता अध्यात्माकडे वळल्या आहेत. अभिनयासोबतच अनेक तरुण तरुणींना त्या अध्यात्माचे धडे देखील देताना पाहायला मिळतात. शिवाय त्या अभिनय क्षेत्रातही सक्रिय आहेत. नुकत्याच त्या लग्न कल्लोळ या मराठी चित्रपटात झळकल्या होत्या.